नमस्कार, मी TILAK BHOS आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मंत्री, मत्स्य आणि बंदरे विकास हे जे खातं ज्यांच्याकडे आहे, ते वादग्रस्त विधान करणारे म्हणून ज्यांना महाराष्ट्र ओळखतो असे सन्माननीय नितेश राणे हे श्रीगोंदा शहरामध्ये आले होते. खरं तर ते येत असताना त्यांनी श्रीगोंदा शहरातल्या विकास कामांच्या बाबतीमध्ये काहीतरी भरघोस निधी घेऊन यायला पाहिजे होता. राज्याचे ते मंत्री आहेत म्हणून त्यांच्याकडून या अपेक्षा ठेवायला अजिबात चुकीचं नव्हतं. मात्र ते ज्या कारणाच्या निमित्ताने आले होते त्या कारणाच्या निमित्ताने ते येऊन श्रीगोंद्यामध्ये काहीतरी वाद उभा करतील अशा पद्धतीची एकंदरीत सगळी वातावरण निर्मिती झाली होती. मात्र नितेश राणे यांनी येऊन श्रीगोंद्यामध्ये कोणतंही वादग्रस्त विधान केलेलं नाही. त्यामुळं ऐतिहासिक श्रीगोंदा शहरातील सर्व तमाम नागरिकांच्या वतीनं, सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं मी त्यांचं मनस्वी आभार मानतो की आपण राज्याचे जबाबदार मंत्री आहात, आपल्याकडून महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी आणि आपण जनतेचे पालन करते आहात, आपण स्वतः सरकार आहात. त्यामुळं आपण आमदार असतानाच्या आपल्या ज्या काही भूमिका होत्या, खरं तर काळ परत्वे भूमिका बदलत असतात, तशा पद्धतीची राणे साहेबांची आजची भूमिका ही स्वागतार्ह होती आणि म्हणून मी नितेश राणे यांचं प्रथमतः स्वागत करतो. परंतु ते ज्या घटनेच्या अनुषंगाने आले होते ती जी घटना आहे ती घटना ही हिंदू मुस्लिम वादामधून घडलेली नाही. ती त्या दोन कुटुंबामधला वाद झाला होता, त्या वादातून ती घटना घडलेली आहे. त्याचं इन्व्हेस्टिगेशन पोलिसांच्या स्तरावरती चालू आहे. पोलीस त्याचा तपास योग्य दिशेने करतील. करत जर नसतील तर त्या पोलिसांवरती कारवाई म्हणून सरकार म्हणून आपण कारवाई करू शकता. तसाही तपास हा DYSPच्या स्तरावरती आहे. DYSPच्या तपासावर आपलं समाधान नसेल तर आपण त्यात ॲडिशनल SPना तपास देऊ शकता, LCBचं स्वतंत्र पथक नेमू शकता अथवा SIT नेमू शकता, CID नेमू शकता. असे वेगवेगळे तपासाच्या अनुषंगाने अनेक पर्याय हे महाराष्ट्र सरकारच्या समोर उपलब्ध आहेत. त्यामुळं नितेशजी राणे यांनी श्रीगोंद्यामध्ये येऊन एका घटनेच्या आडून हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करू नये अशी आमची त्यांना विनंती होती आणि खरं तर त्यांनी ही विनंती आमची मांडली. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. त्याचं कारण असं आहे की 31 जानेवारी रोजी श्रीगोंदा शहरामध्ये आम्ही एक भूमिका घेतली आणि त्या बैठकीनंतर 31 जानेवारीला सायंकाळी राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांच्या मठामध्ये श्रीगोंद्यातील सर्व जाती बांधव समाजाचे घटक, अनेक नेते, पदाधिकारी, त्याचबरोबर अनेक संघटनांचे पदाधिकारी, अनेक लोक आले आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून एकच भूमिका मांडली की श्रीगोंद्यामधलं जे हिंदू मुस्लिम एकोप्याचं जे वातावरण आहे ते वातावरण राणे यांच्या आगमनामुळं, राणे यांच्या वादग्रस्त स्टेटमेंटमुळं बिघडू नये अशा पद्धतीची ती सगळी भूमिका होती. आणि त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांना 2 तारखेला DPDCच्या मीटिंगमध्ये अहमदनगर अहिल्यानगर या ठिकाणी भेटण्यासाठी गेलो. तिथं गेल्यावरती आम्ही राधाकृष्ण विखे साहेबांना हीच विनंती केली की आपण राज्याचे जबाबदार नेते आहात. नितेश राणे हे आपल्या पक्षाचे नेते आहेत, विद्यमान मंत्री आहेत आणि त्यांनी श्रीगोंदा शहरामध्ये येऊन श्रीगोंद्यातलं हिंदू मुस्लिम जे ऐक्य आहे, एकोप्याचं जे वातावरण आहे ते बिघडू नये यासाठी आम्ही राधाकृष्ण विखे साहेबांना विनंती केली आणि साहेबांनी देखील आमच्या शिष्टमंडळाची विनंती ऐकून घेतली, विषय सगळा समजून घेतला आणि त्यांनी देखील नितेशजी राणे यांना संपर्क करून या विषयामध्ये आपण कोणतीही वादग्रस्त भूमिका घेऊ नये असं देखील त्यांनी नितेश राणे यांना सांगितलं. आणि आज अखेर श्रीगोंदा शहरामध्ये नितेशजी राणे आले. त्यांनी आल्यावरती विश्रामगृहावरती पोलिसांची एक बैठक घेतली. पोलिसांमध्ये त्या बैठकीमध्ये काय झालं, कारण पोलीस आणि मंत्री महोदय स्वतः असल्यामुळं त्या बैठकीचा इतिवृत्तांत तो काही बाहेर आलेला नाही. मात्र त्याच्यात त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या पोलिसांना काहीतरी सांगितलं असेल किंवा तपासाच्या अनुषंगाने काही सूचना दिल्या असतील तर त्या गोपनीय आहेत, त्या काही बाहेर आल्या नाहीत. मात्र त्यानंतर राणे यांचं आगमन झाल्यावरती ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकावरती गेले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला त्यांनी अभिवादन केलं आणि ते जे कुटुंब आहे, पीडित कुटुंब, त्या कुटुंबाला त्यांनी भेट दिली. परंतु त्या पीडित कुटुंबातल्या ज्या प्रमुख व्यक्ती आहेत त्यांना या कोणत्याच वादामध्ये पडायचं नव्हतं आणि म्हणून त्या व्यक्ती गैरहजर होत्या. ही देखील प्रामुख्याने नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी त्यांचे जे काही नातलग आहेत त्यांना चुलत वगैरे नातेवाईकांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि त्यानंतर याच घटनेच्या अनुषंगाने श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर एक उपोषण सुरू होतं. ते उपोषण सोडण्याची भूमिका मंत्री महोदय यांनी घेतली. त्यानंतर तिथं जी काही सार्वत्रिक भूमिका ते मांडतील असं सगळ्यांना एकंदरीत जे काही अपेक्षित होतं ती भूमिका त्यांनी मांडलेली नाही आणि कोणतंही वादग्रस्त विधान आज महाराष्ट्राचे मंत्री म्हणून नितेश राणे यांनी श्रीगोंद्यामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य बिघडेल असं कोणतंही विधान त्यांनी केलेलं नाही. त्याबद्दल मी तमाम श्रीगोंदेकरांच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि एवढंच नाही तर राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांनी लिहिलेला जो योग संग्राम नावाचा ग्रंथ आहे तो ग्रंथ देखील मी त्यांना पोस्टाने त्यांच्या घरच्या पत्त्यावरती पाठवणार आहे. आपण त्याही ग्रंथाचं अवलोकन करावं, कारण श्रीगोंद्याची जी भूमी आहे ती राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांना मानणारी भूमी आहे. या भूमीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचा विचार पेरलेला आहे. त्याचं कारण असं आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजी राजे भोसले यांनी राष्ट्रसंत शेख मोहम्मद महाराज यांचा आदर केला, त्यांना श्रीगोंदा शहरामध्ये जमीन दिली, त्यांना मठ बांधून दिला आणि एका प्रकारे एक मुस्लिम संतांचा आदर हा भोसले घराण्याने छत्रपती घराणे केलेला आहे. त्यामुळं भोसले घराणं आणि शेख मोहम्मद महाराज परिवार या दोन्ही घराण्यांचं नातं हे पुरातन आहे. या दोन्ही घराण्यांनी जपलेलं जे हिंदू मुस्लिम ऐक्य आहे तेही अनेक वर्षाची त्याला परंपरा आहे आणि म्हणून शेख मोहम्मद महाराजांच्याबद्दल श्रीगोंदा शहर तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये नितांत आदर आहे. ते मुस्लिम आहेत म्हणून तो आदर आहे की तेव्हा ते हिंदू नाहीत म्हणून ते आदर आहे अशातला काही भाग नाही. ते एक दैवत आहे, ते एक संत आहेत आणि त्यांनी समाजाच्या हिताचं काम केलेलं आहे, लोककल्याणाचं काम केलेलं आहे, त्यांनी ते विचार मांडलेले आहेत आणि म्हणून त्यांच्याबद्दल प्रचंड मोठा आदर सगळ्या जाती धर्मामध्ये म्हणजे श्रीगोंदा शहरामध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, जैन आहेत, बौद्ध धर्माचे लोक आहेत, ख्रिश्चन आहेत, अगदी काही पंजाबमधून आलेले सुद्धा शीख समुदायाचे लोक आहेत. हे सगळेच्या सगळे लोक हे श्रीगोंद्यातील ऐतिहासिक राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांना आपलं दैवत मानतात. एवढंच नाही तर ग्रामदैवत मानतात आणि सगळेजण आदर करतात. प्रचंड मोठा लोकोत्सव, एक यात्रा उत्सव दरवर्षी असतो, तो पुढच्या मार्च महिन्यामध्ये श्रीगोंद्यामध्ये आहे. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर इतिहासाच्या अनुषंगाने नितेशजी राणे यांनी श्रीगोंद्यामध्ये येऊन कोणतंही वादग्रस्त विधान करू नये अशी आमची त्यांना विनंती होती. 2 फेब्रुवारीला आम्ही त्यासाठी राधाकृष्ण विखे साहेबांची भेट घेतली, जिल्हाधिकारी महोदय सालीमठ साहेब यांची भेट घेतली, त्याचबरोबर राकेशजी ओला साहेब, ॲडिशनल SP Khaire साहेब यांची भेट घेतली आणि आम्ही त्यांना रीतसर कायदेशीर निवेदन दिलं होतं की नितेश राणे यांनी श्रीगोंद्यामध्ये यायला आमचा विरोध नाही, त्यांनी यावं, राष्ट्रसंत मोहम्मद बाबा यांच्या समाधीवरती दर्शन घ्यावं आणि त्यांनी हिंदू मुस्लिम एकोपाची भूमिका मांडावी. एका घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने श्रीगोंद्यामध्ये हिंदू मुस्लिमांचं ऐक्य बिघडू नये अशा पद्धतीचं कोणतंही वादग्रस्त विधान नितेशजी राणे यांनी करू नये एवढीच आमची त्यांना विनंती होती. आणि आज अखेर नितेश राणे आले, त्यांच्यासोबत संग्राम जगताप हे अहमदनगर अहिल्यानगर शहराचे जे आमदार आहेत ते देखील आले, त्याचबरोबर त्यांच्यासोबत विक्रमसिंह पाचपुते हे श्रीगोंद्याचे जे आमदार आहेत तेही आले आणि कुणीही श्रीगोंद्यामधील हिंदू मुस्लिम ऐक्य बिघडेल अशा पद्धतीचं वादग्रस्त स्टेटमेंट आज केलेलं नाही. त्याबद्दल मंत्री नितेश राणे आणि संग्राम भैया जगताप यांचे मी दोघांचे आभार मानतो. त्याचबरोबर श्रीगोंदा शहरामधल्या नागरिकांनी या घटनेच्या अनुषंगाने जी काही भूमिका घेतली, खरं तर सगळ्यात मोठं कौतुक कोणाचं असेल तर ते श्रीगोंद्याच्या जनतेचं आहे की श्रीगोंद्याच्या जनतेने या वादाकडे अतिशय डोळसपणे बघितलं आणि जनतेने अजिबात कसलाही प्रतिसाद म्हणजे बोटावर मोजण्या एवढे सुद्धा लोक श्रीगोंद्यातले या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले नाहीत. जे काही लोक आले होते ते सन्माननीय आमदार संग्राम जगताप यांच्यासोबत आलेले सगळे लोक होते किंवा नितेश राणे यांना मानणारे बाहेरगावच्या तालुक्यातले बाहेरचे लोक होते. श्रीगोंदा शहरातले लोक तुम्ही जर फोटो अथवा व्हिडिओ पाहिले तर श्रीगोंदा शहरातले लोक नव्हते. जे काही लोक होते ते पत्रकार होते आणि ते माहिती घेण्याच्या अनुषंगाने गेले होते. त्यामुळे नितेश राणे यांनी श्रीगोंदा शहरामध्ये येऊन श्रीगोंद्यातलं सौंदर्याचं वातावरण खराब करू नये ही जी काही आम्हाला अपेक्षा होती ती आज आमची अपेक्षा पूर्ण झालेली आहे. त्याबद्दल मी नितेश राणे आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर श्रीगोंदा शहरामध्ये हिंदुत्ववादी म्हणून काम करणारे जे काही मित्र आहेत आमचे, त्या सगळ्यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांचे देखील आभार मानतो की आपण देखील म्हणजे काय सोनू कोथंबिरे असतील, कालिदास कोथंबिरे असतील आणि त्यांच्यासोबत काम करणारे अनेक लोक आहेत, काष्टीचा प्रतीक पाचपुते असेल किंवा अनेक त्यांच्यासोबतचे अनेक सहकार्य, त्यांची नावं मला माहिती आहेत, त्या कुणीही लोकांनी या घटनेच्या अनुषंगाने वादग्रस्त स्टेटमेंट श्रीगोंद्यामध्ये केलेले नाहीत अथवा समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणतंही भूमिका कोणी सोशल मीडियावरती अथवा इतर मांडलेल्या नाहीत. त्यामुळे श्रीगोंदा शहरामधलं हिंदू मुस्लिमांच्या अनुषंगाने जे काही सामाजिक सलोख्याचं वातावरण आहे ते अबाधित राहण्यामध्ये आज सगळ्या घटकांनी म्हणजे प्रशासनाने असेल, राजकीय नेत्यांनी असेल, श्रीगोंद्यातल्या ग्रामस्थांनी असेल, व्यापाऱ्यांनी असेल, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी असेल अथवा हिंदुत्व इतर संघटनांचे जे काही पदाधिकारी असतील त्या सगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सगळ्या जनतेने एकंदरीतच आज श्रीगोंद्यातलं सामाजिक सलोख्याचं वातावरण चांगलं राहील अशी भूमिका घेतली, त्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. राधाकृष्ण विखे साहेब यांनी यामध्ये आग्रहाची भूमिका घेतली आणि नितेश राणे यांना त्यांनी विनंती केली, त्याबद्दल मी समस्त श्रीगोंदेकरांच्या वतीनं माननीय नामदार राधाकृष्णजी विखे साहेब यांचे देखील मनापासून आभार मानतो. नितेश राणे यांचे पुन्हा आभार मानतो, संग्राम जगताप यांचे आभार मानतो आणि खास करून हिंदुत्ववादी संघटना ज्यांनी याच्यामध्ये श्रीगोंद्यातलं वातावरण चांगलं ठेवण्यात अत्यंत चांगली महत्त्वाची भूमिका बजावली त्या सगळ्या हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांना, संघटनांना मी मनापासून सलाम करतो आणि आजचं लाईव्ह थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.